अरे शांत बस.
मार नको कशाला
अरे भांडण करायला काय झालं तुला? होय रे?
मग तू तर कशाला विचारते?
अरे पोरगी रडायला लागली, बघ की इकडे ए.
तुझं माझ्या लेकराला कशाला उचलते?
कशा पाय माझा मोबाईल फोडला?
जर नीट नवरा आहे, जर नीट राहत जा.
कशा पाय माझा मोबाईल फोडला?
बघाय अहो पण तिला कळत नाही नवऱ्यावर हात उचलते.
तुला कळतं का काय? रोज उठून काय भांडणं? काय रोज उठून तुमचे भांडणं?
तू माझ्यावर हात कशा पाय उचलते? तू
उचलणार की मग, उचलणार की,
अरे शांत बस की रे.
माझ्यावर हात कशा पाय उचलते?
उचलणार की. गप रे, दोघं पण गप बसा. भांडणं अजिबात करायचं नाही, अजिबात भांडणं करायचं नाही.
जरच्या बारीनं बघतोय तेव्हा माझ्यावर हात उचलते
चल बरं, तू तुझ्या घरला. तुमच्या आईचं ऐकून माझ्या काय भांडणं करताय तुम्ही?
तुला.
अरे शांत बस ए.
तर मित्रांनो बघू शकता तुम्ही इथं आरू घरामध्ये एकटी इथं असं बेडच्या कडेला बसली दिसते तुम्हाला आरू. तर रितू हिला घरात असं सोडून गेली. आज मला ही गोष्ट कसं काय कळली की मी कामावरून आज लवकर आलो. कारण तर कामावरून का लवकर आलो की मला माझी तब्येत जरा खराब झाली होती. कारण जरी दररोजचं असं म्हणजे जेवण बाहेर भेटतं ना मला, वडापाव ते खातो, त्यामुळे तब्येत खराब झाली माझी. त्याच्यामुळे ही गोष्ट आज मला कळली की बाबा या असं आरूला ह्या इथं असं ठेवून ही बाहेर तिकडे जाऊन बसते, या आता बाहेर फोनवर बोलत बसली तिकडे जाऊन. तर हिचा नक्की काय विषय आहे ना या आज क्लिअरच करतो मी. कारण तर काय पिलू ये इकडं ये. मम्मी कुठे गेली? हा मम्मी गेली काय? तुला एकटीला घरात सोडून गेली? तर बघा मित्रांनो, हिला एकटीला म्हणजे असं घरात TV लावायचा, अजून असं बेडच्या कडेला बसवायचं. जर का पोरगी पडली बिडली असती तर ही कुठं ही गोष्ट बरं झालं मला कळली की बाबा आज माझी तब्येत बरं झालं खराब झाली. ह्या गोष्टीमुळे तर मला कळलं की बाबा आरूला इथं घरात एकटी बसवून ही तिथं जाऊन असं फोनवर बोलत बसते. हिला आता दाखवतो आता काय असतं काय नाही, ती नेमकं काय करते दाखवतो तिला. तर बघू शकता मित्रांनो, ही फोनवर तिथं बोलत बसली. इथं लेकराला घरात एकट्याला बसवून लेकरू आता रडायला लागले. कारण तर हिला एकटीच घरात होती, आता हिला मी घेऊन चाललोय तिकडं. TV बंद केल्यामुळे ती रडायला लागली. चला आरू, चल जाऊया आपण तिथं. तर तिथं ही अजून फोनवर बोलत बसली. हिला काय म्हणजे असं घेणं देणं नाही पुरीचं. बघू नेमकी काय चालू.
मी यांच्यासोबत लग्न केलं, आता मला पश्चाताप व्हायला लागला त्या गोष्टीचा. आणि म्हातारपणी आता ह्या म्हातारपणी तर घर सोडून जायचं आता बघायला लागले. बघा की ह्या वयात घरामध्ये बसावा चांगलं, म्हणजे पोराला चांगलं चार.
कुणाबद्दल बोलायला लागली का तू?
हा,
कुणाबद्दल बोलायला लागली तू?
तुमच्या आईबद्दल.
कुणाला सांगायला लागली?
घरी माझ्या, माझ्या घरी
हा काय सांगा, तुमच्या घरच्यांची लायकी आहे का माझ्या आईबद्दल सांगायला लागली त्यांना?
माझ्या घरच्यांची लायकी, तुमची लायकी बघा आधी. माझ्या घरच्यांची लायकी काढू नका.
तू नीट बोला.
प्रत्येक वेळा माझ्या घरच्यांची लायकी कशाला काढता?
नाही नाही, तुला अजून नीट सांगतो, तू नीट बोल.
हा, नीटच बोलते मी.
काय माझ्या आईबद्दल बोलायचं काय जो विषय नाही. त्या पुरीला का ती ठेवून आली आहे तू?
बोलणार की जे माणूस चुकतंय ते. तुम्ही होते ना म्हणून ठेवलं होतं, तुम्ही होते म्हणून.
कोण कोण होता? अगं तुला लाज वाटते का? कामावर मी आत्ता आलो आणि मी उतरणार तिथं काय म्हणती?
होय, झोपली होती तिनं.
पण लाज वाटते खोटं बोलला.
खोटं बोलायला काय खोटं बोलायला?
सर डायरेक्ट म्हणती मी होतो ना घरी.
मग काय?
लाज वाटायला पाहिजे जरा तुला.
मी विसरले. हा पुढं.
मी विसरले. अजून कुठल्या गोष्टी विसरते तू?
हा विसरले, खूप काय गोष्टी विसरले. हा पुढं.
होय.
हा
तू माझ्या घरच्यांची माप कशाला काढायला लागली?
मी तुमच्या घरच्यांची मापा काढत नाही, जी खरं आहे ना ती बोलते.
होय, जरा नीट लायकीत राहून बोला.
हो. तुमची स्वतःची लायकी काय ती बघा आणि मग माझी लायकी काढा.
लय बोलू नको, कानाखाली जाय काढीन.
हा, प्रत्येक वेळा माझ्या घरच्यांची लायकी माझी काढताय.
यार कशाला भांडण करायला लागलाय?
तू एक काम कर, हिला जरा मोबाईल पकडी जरा. जरी मोबाईल आणखी मोबाईल
मोबाईल कशासाठी फेकला?
मोबाईल कशासाठी फेकला म्हणजे?
हा कशासाठी फेकला? ती तुमचा काय
तू माझ्या घरच्यांची माप काढणार आहे? माझा काय पकडायला लागली तू?
मग काय करणार? माझा गळा पकडून मला मारताय काय?
हा, तू माझा मोबाईल, तू मोबाईलवर माझ्या घरच्यांबद्दल का वाईट बोलली?
बोलणार, जी चुकते ना त्याच्याबद्दल मी बोलणारच,
त्याच्याबद्दल बोलणार म्हणजे
बोलणार. जी माझ्यासोबत असं वागते ना त्याच्याबद्दल मी बोलणारच.
ए शांत बस ए, कशाला भांडण करायला लागलाय?
कानाखाली लावीन. लय मस्ती बिस्ती केली तर काय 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 तसलं वागू नाही तू?
तसलं माझ्यासोबत वागू नका. काय
काय काय तसलं वागू?
काय
ए शांत बस ए.
काय तसलं वागू?
बस गेला येडा बिडा आहे तू, होय रे?
मारू नका. काय
अरे शांत बस.
मारू नको कशाला लागली तू?
अरे भांडण करायला काय झालं तुला, होय रे?
मग तू तर कशाला विचारते?
अरे पोरगी रडायला लागली बघ की इकडे ए.
माझा मोबाईल फोडला कशा पाय तुम्ही?
तुझं माझ्या कशाला कसं वाटतं?
कशा पाय माझा मोबाईल फोडला?
जर नीट नवरा आहे, जर नीट राहत जा.
कशा पाय माझा मोबाईल फोडला?
बघा, अहो पण तिला कळत नाही नवऱ्यावर हात उचलते.
तुला कळतं का काय? रोज उठून तुमचे भांडणं, काय रोज उठून तुमचे भांडणं?
काय कळतं का म्हणजे? तुम्हाला कळतं का तुम्ही मारताय ती?
हा,
तू माझ्यावर हात कशा पाय उचलते? तू
उचलणार की मग, उचलणार की,
अरे शांत बस की रे.
माझ्यावर हात कशा पाय उचलते?
उचलणार की.
गप रे, दोघं पण गप बसा. भांडणं अजिबात करायचं नाही, अजिबात भांडणं करायचं नाही.
जर त्या बारीनं बघतोय तेव्हा माझ्यावर हात उचलते.
चल बरं तू तुझ्या घरला.
तुम्ही तुमच्या आईचं ऐकून माझ्यासोबत भांडण करू नका.
तुला
काय भांडणं करताय तुम्ही?
अरे शांत बस ए.
तुम्ही तुमच्या आईचं ऐकून माझ्यासोबत भांडण करू नका.
सोडा जरा सांगा तुझ्या तू जर त्या बारीनं काय का
हा आता फक्त माझ्यावर हात उचलू नका, मग तुम्हाला सांगते
लगाय पोरगी रडायला लागली बघ की इकडं.
नाही तुम्हाला. ए अगं बस की गप. काय माणूस आहे का कोण आहे तू?
या
तुला तुला कळत नाही का तुला भांडणं करायची वेळ का?
अहो जर त्या बारीनं
भांडण करायची. अरे काय
तू जर त्या बारीनं काय
गप बस.
अरे शांत बस की नाही, पोरगी रडायला लागली, पोरगी लागली.
तुमचं मारू ना.
की बस की लागलं का?
हो
घरच्या बाहेर हात उचलायचा, हात उचलायचा कसं आहे ना, शांत बसते ना त्यामुळे इतकं होतंय.
ए बस रे, पोरगी रडायला लागली का? जा तू, पोरगी रडायला लागले.
शांत बसले नसते ना तर इतकं झालं नसतं.
अरे लेकरांचा तर विचार करा तुम्ही, तुम्हाला सुचतं कुठे काय भांडणं बिंडणं करायचं?
त्या माणसाला कळायला पाहिजे की
तुला कळायला पाहिजे, तुला कळत नाही का?
प्रत्येक वेळेला हात उचलतंय, आईचं ऐकून करतय जी करतय ती.
बरं राहू दे, गप बस जरा, शांत बस.
तू अजून माझ्या आईवर बोललो
बोलणार बोलणार, जी कान भरतो ना त्यांच्याबद्दल बोलणार, हजार वेळा बोलणार.
ए गप रे, गप बस. बरं राहू दे, कोण कान बघतंय ना त्याचं बघ.
तुला मी अजून नीट सांगतोय.
बस जरा शांत, शांत बस. ए बस बस,
काय तुला अजून नीट सांगतोय, नीट लायकीत राहा तुझे.
लायकीत मी नीटच आहे. तुमची लायकी बघा अगोदर, तुमची लायकी काय ना ती बघा अगोदर.
शांत बस. ए शांत बस जा.
प्रत्येक वेळा माझी लायकी काढताय, माझ्या घरच्यांची लायकी काढताय.
ए बस ऋतू बस.
खात असते अगं भांडणं करायची, इतकं भांडणं करतात.
तुझ्यामुळे माझ्या आई अजून पण तू हे करू नको काय.
रडवताय
शांत बस.
काय करू नको, स्वतःच बघा आधी.
ए आता बस की अगं, किती असते, बस की.
काय
बघा जर त्या पण माझ्या आईवरनं घालून पाडून काय बोलते, अजून हिच्यामुळे आई गेली निघून.
जी खरं आहे ना मी ती बोलते, जी खरं आहे ना मी
पण जाऊ दे अरे,
पण हिच्या घरच्यांना काय सांगायचा विषय तिने?
ती बोलते.
काय कर ग. अरे पण त्या पोरगी किती घाबरली, त्या पोरीचा तर विचार करायचा
बोलणार ना मग.
आपण हिला एवढं कळत नाही सदा तुम्हाला सांगू का, जर त्या बारीनं मायावर
तरी. होय ऋतू, तुला कळत नाही का?
किती वेळा मी समजून घ्यायचं प्रत्येक
नाही करते.
अगं पण आता तुला कळायला पाहिजे, आपण एकदा गेलो होतो, आलोय आता, मला नीट राहायला पाहिजे ना.
गोष्टी.
एवढ्या थोड्या गोष्टीवर, एवढ्या थोड्या
मग मी नीटच राहते की ह्या माणसाने नीट राहावं नाही का?
आवाज
गोष्टीवर तू कशाला भांडणं
मी कुठल्या
चढवून बोललो ना घालीन.
करते?
गोष्टीमुळे गेलते निघून? ह्यांच्या भांडणं, ह्यांचे उगाचच नाटकी ह्यांच्या.
पण आता आले ना, आले ना, पण आता नीट राहावं मग.
मग ह्या लोकांनी पण नीट राहायला पाहिजे ना, ह्यांच्या घरच्यांनी पण नीट राहायला पाहिजे, तरच मी नीट राहणार ना.
तू कशाला एवढं? अगं भांडणं तुमच्या दोघांच्या आहेत, घरच्या लक्षामध्ये घेती भांडणं तुमच्या दोघांच्या आहेत ना.
अहो तुम्हाला सांगू सर ना, कोणी मला स्वयंपाक पण जेवण पण करून चालत नाही. काल 2-3
नाही नाही,
मी का करून चारू?
दिवस झाले मी वडापाव खायला लागलोय.
कसं होतंय माहिती का, आधी मी एवढा दिवस मी करत होते, तुम्ही सुद्धा बघायला, मी करत नव्हते का घरातली कामं?
वडापाव खाल्ल्यामुळे माझी तब्येत पूर्ण खराब झाली.
तरी सुद्धा काय म्हणतात माहिती का, काही 4 वर्ष ह्या लोकांनी न काय काम केलं नाही, मला स्वयंपाक दिला नाही.
खोटं बोलू नको
शांत बस रे, ऐकून तर घे.
हा व्हिडिओ आहे, व्हिडिओ पूर्ण. खोटं बोलणं का, तेवढंच इटा इटा घ्यायचं तेवढंच येतंय.
तू, तसलं नाटक करू नको माझ्यापाशी काय ना
हा
हे ऋतू शांत
खाड खाड वाजवीत बघितलं आईला नवरा तिने माझ्यावर हात उचललाय तिने आज.
मला पण हात आहे, मग मग उचलणारच ना, उचलणारच.
हा मग उचल बस, जाऊ दे, शांत बस. त्या पुरीकडे बघायचं आणि गप जायचं.
आपण सांगा खूप नवऱ्यावर कोण हात उचलता, हिला एवढी अक्कल पाहिजे की हिला.
अरे पण त्या पुरीकडे बघ रे.
मग तुम्हाला अक्कल पाहिजे की
जाऊ दे तिला.
तिच्या घरच्यांना सांगायला लागली की माझ्याबद्दल.
माझ्यावर हात उचलायचा.
तिला अक्कल असते ती निघून गेली असती का? गेली असती का? गेली ती गेली, परत आले ना.
काहीतरी गोष्टीमुळेच मी निघून गेलते ना, मी काय असं येडी म्हणून निघून गेलते का?
हा उगाच गेली असती का? लोकांचं लेकरू उगाच निघून जाते का ती? आता परत घालवायची का तिला? करायचेत का त्या पोरीचा हाल करायचेत का आता तुला?
अहो मला हाल नाही करायचे आता, पण हिच्या माझ्या आई गेली नाही घर सोडून.
पण ते परत त्या पोरीचं, अरे पण त्या पोरीचं परत हाल करणार आहे का तू? करणार आहे का परत हाल ती? तुम्हाला करायचेत का जाणून बुजून हाल त्या पोरीचे? हा नीट राहा ना जरा.
अहो नीट राहायचा किती प्रयत्न करतोय, आता जेवायला करून देत नाही ती राव मला. जर त्या पारानं मी जेवायला असं
हे तुला स्वयंपाक करायला काय होतंय?
मी नाही करून देत, कारण की मी जेव्हा करून देत होते ना तर तेव्हा काय म्हणायचे माहिती का, स्वयंपाक करत नव्हती ना, घरातली कामं करत नव्हती.
बाहेर जेवण करतोय मी.
मग मी आता का करू? ते जे जसं म्हणतात तसंच वागते ना मी.
करायचं ते स्वयंपाक, स्वयंपाक करायचं
आणि माणसाने जरा नीट बोलावं ना, बोलायची पद्धत. आता पण आल्या आल्याबरोबर तावा तावाना मोबाईल काय फोडला माझा, मला मारहाण कसं करायला लागले.
अगं पण असेल काय तर डोक्यात राग.
मग ती दुसऱ्यांचा राग माझ्यावर का काढावा?
मोबाईल कशा पाय फोडला म्हणजे दुसऱ्यांचा राग नाही काढला काय,
नाही नाही, असेल रे, असेल काय.
ती कळते, तुम्ही कोणाचा राग काढताय ना ती कळते,
दुसऱ्यांचा राग नाही काढला.
नाही नाही, मग तुला कळतंय ना, मग शांत बसावं तू.
कुठला राग काढताय ना ती कळतं.
तू कशाला
प्रत्येक वेळा कशाला मी सहन करून घ्यायचं? आता मी निघून गेलेले, मी परत आले समजून, म्हणजे काहीतरी गोष्टी मी 4 गोष्टी विसरून परत आले ना माघारी. मग ह्या लोकांनी नीट राहावं नाही का?
मग भांडणं करायला आले?
भांडणं नाही करायला आले, मी नीटच राहायला आले. मग ह्या लोकांनी पण मला असं वाटतं की नीट राहावं.
हा मग अगं पण तू भांडल्याशिवाय ती भांडते का? तू भांडते म्हणून ती भांडते. तू शांत बसाव ना.
आता तर आता भांडण कोणाचं होतं? मी माझं मी इथं फोनवर बोलत बसले.
खोटे खोटं अजून पण बोललो वाजविल्या
हा
कळतं
चापरात.
म्हणजे मी आलते का तुमच्याकडे भांडायला?
की. ए बस की आता गप, तुला कळतं का कोण
हा
माझ्या आईबद्दल कशा बोलली मग तू बाल?
बोललेलं? बस रे, ए बस, चल बस, शांत बस तू. तुला बी लय जोर आहे बघ भांडायचा.
अहो जर त्या बारीने माझ्या आईबद्दल काय पण बोलते घालून पाडून.
मग असू दे की, बोलले असेल.
जी खरं आहे ना ती बोलते, खोटं बोलतच नाही.
खरंय अजून पण तसं म्हणू नको काय,
अय तसं अंगावर येऊ नको.
शांत बस म्हणलेलं कळतं तुला?
तुला लय खरंच मारीन मी, उगा माझ्या नादी लागू नको तू.
हा
ए, तुला राहायचंय का नाही? का जाते का परत निघून अजून?
दी माणूस सोडची तीन जाडी गुण चल.
जाते का तू निघून? जायचं का?
असं खरंच बोल नका. ह्याच्या आधी पण तुम्ही असंच बोलले होते म्हणून मी घर सोडून गेलते आणि परत माझ्यावरच खोटं खोटं आरोप लावले गेले की मी हो, जाते मी, जाते मी.
जायचं का मग तुला? ए, जायचंय का? हा, राहायचं नाही तुला?
आणि त्या पुरीला इकडे जा, तुला कुठे निघायचं तिकडे जा.
काय गरज नाही पोरीला ठेवून घ्यायची.
राहू दे.
काय संबंध माझ्या पुरीला नाही तुझा?
हा, परत माझ्याबद्दल बदनामी करून घ्यायला काय?
कोण पण आता गेली ना तर तुझं तोंड पण बघणार नाही.
हा, आणि मला पण तुमचं तोंड बघायची काहीच इच्छा नाही.
बस की आता, काय वाढवायला लागलाय अगं तुम्ही?
शब्दाला शब्द बोलती, शब्दाला शब्द.
मग बरोबर आहे ना?
तुला आता नाही परत दाखवत तुला काय असतं काय नाही
मग परत दाखवा काय दाखवायचं ती.
ए, बघू परत. आता सध्या तर तू शांत बस. जा घरी तू, जा घरी जा, शांत बस, जा घरी.
ते. बरं निघायचं काय ना काय असतं.